मित्रांनो, रंग माझा वेगळा, घरोघरी मातीच्या चुली यांसारख्या अनेक गाजलेल्या मालिकेंच्या माध्यमातून प्रेक्षकांची मनोरंजन करणारी अभिनेत्री म्हणजेच Reshma Shinde. Reshma Shinde हिने याच भूमिकेच्या माध्यमातून आपला चाहता वर्ग निर्माण केलेला आहे. तिच्या खाजगी आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी तिचे चाहते नेहमीच उत्सुक असतात. तर आज आपण अभिनेत्री Reshma Shinde हिच्या घटस्फोटित पतीविषयी जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर अभिनेत्री Reshma Shinde हिच्या खाजगी आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर रेश्माच्या घटस्फोटित पतीचे नाव अभिजित चौगुले असे आहे. रेश्मा व अभिजित यांनी 2011 साली लग्नगाठ बांधलेली, परंतु लग्नाच्या काही काळातच त्यांनी एकमेकांपासून वेगळे होण्याचा निर्णय घेतला व अखेर Reshma Shinde व अभिजित चौगुले यांनी एकमेकांपासून घटस्फोट घेतले. त्यानंतर अभिनेत्री Reshma Shinde ही सध्या तरी अविवाहितच आहे, पण रेश्मा ही लवकरच लग्नाच्या बेडीत अडकणार आहे. नुकताच तिचा केळवणाचा कार्यक्रम सुद्धा पार पडलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Reshma Shinde ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.